जय भीम नमो बुद्धाय आपण जर अपडेट करायचं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवन अपडेट करायचं गावाचा शिव सोडायला लागला तालुक्याचा शिव सोडायला लागलो आणि जिल्ह्याचा शिव सोडायला लागलो तर मराठ्यांच्या घराघरातल्या मराठ्यांना असं वाटायला लागलं आपलं पोरग आपल्या लेकरासाठी मुंबईकडे आरक्षणासाठी निघालंय आपण आता घरी नाही थांबायचं आपण भेटायला गेलो पाहिजे आशीर्वाद द्यायला गेलो पाहिजे आणि रस्त्या रस्त्यावर लाखानं मराठी हातातले काम सोडून नोकरदार वर्गापासून व्यावसायिकांपासून सगळाचे सगळा मराठा समाज हा रस्त्यावरती आशीर्वाद देण्यासाठी यायला लागला आपण दुसरं म्हणणार लागलो या काय मदरचा मदरसा या ठिकाणी आपण सगळे ग्राउंडची त्याची व्यवस्था केली मुस्लिम बांधवांनी कारण हे होणं आपण आवश्यक आहे ते बघा हिंदू मुस्लिम हा होणं सुद्धा आवश्यक आहे कारण हे लोकशाहीचं राज्य आहे हे संविधानाचं राज्य आहे तिथं एकमेकाला साथ देणं आवश्यक आहे ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असला पाहिजे त्यांच्या धर्माचा त्यांना मुस्लिम धर्माचा स्वाभिमान आहे मला माझ्या हिंदू धर्माचा स्वाभिमान पण दोघांमध्ये माणुसकी जिवंत आहे आणि एकमेकाला साथ द्यायचं ठरवल्याच्या नंतर कारण धर्म हा विषय वेगळा आहे आणि मागणी एखाद्या समुदायाला मागणं हा विषय एकदम वेगळा आहे ज्यावेळेस आम्ही मुंबईकडे पायी निघालो मराठा समाजाला आरक्षण मिळावं इथं धर्म नाही आला इथं एका लेकराला एका लेकराला आरक्षण लागणारे ती मागणी आणि त्या मागणीला साथ देण्यासाठी मुस्लिम धर्म मुस्लिम बांधव समोर आले आणि त्यांनी राहणे इथं ग्राउंडची व्यवस्था केली सगळी हे बघा धर्म वेगळा मी पुन्हा पुन्हा तेच सांगितलं की धर्म वेगळा त्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे मला माझ्या धर्माचा स्वाभिमान नाही आणि तो असलाच पाहिजे तो असलाच पाहिजे त्याच्यात काय गैर असण्याचं काही कारण नाही परंतु मुस्लिम समाजाने एक नवीन आदर्श सुद्धा दिलाय पहिल्यांदा मदारशावरती भगवे झेंडे आणि अशा ठिकाण राहायला छत्रपती शिवरायांच्या काळात झालं होतं ज्या ठिकाणी भगवा झेंडा होता त्या ठिकाणी एक मुस्लिम माता माऊलींना कसलंच भय नव्हतं संरक्षण होईल असं होतं आता मदरशावरती भगवा देडा आणि तिथं मनोज जरांगे समीकरण काय त्यामुळं हे एकीच रूप अनेक काही दिवसांना तुम्हाला या ग्राउंड वर दिसल पुन्हा आहे मला आणखी सांगत राहिले सॉरी या मदरशामध्ये खूप मी बघितलं की मुलं शिक्षणासाठीचे अनाथ मुलं येत गरिबांचे मुलं त्यांच्याकडे खूप चांगलं काम त्यांचं इथं था। आणि इथं ऍडमिशन देताना त्याला असो किंवा कशाला असो इथं मुस्लिमालाच नाही तर हिंदू धर्मांच्या मुलांना सुद्धा ऍडमिशन दिलेली आणि ते मुलं सुद्धा मला आता भेटले चांगलं कौतुकाचं काम त्यांचं चालू आहे